Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आता लवकरच रक्षाबंधन येतंय, तर त्यासाठी काहीतरी स्वीट डिश लागतेच. तर त्यासाठी आज आपण बघणार आहोत इन्स्टंट पिठाचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते. तर आता ही रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, तर ते कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व ते गुलाबजामुन कसे झाले आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मी घेतलेले आहे इन्स्टंट गुलाबजामुन पिठाचे एक पॅकेट, तर ते 200 ग्रॅमचे आहे, तसेच ते गोवर्धन या ब्रँडचे आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा हे नक्की ट्राय करून बघा. याचे गुलाबजाम अतिशय सुंदर होतात व खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतात. तर याच्या बॅक साईडला याची प्रोसिजर दिलेली आहे 3 लँग्वेजमध्ये. तर आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे व इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर यासाठी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. आता आपण हे पीठ एका बाउलमध्ये टाकून घेऊ व यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक मऊसूद गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, तुम्ही दूध वापरले तरीही चालेल. आता आपण हाताच्या साहाय्याने याला मऊ मळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपण हे मळून तयार केलेलं आहे. आता आपण त्यात थोडेसे तूप घालून याला आणखी 1-2 मिनिट मळून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपला अशा पद्धतीचा गोळा बनवून तयार आहे. आता आपण यावर झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवू. तुम्ही बघू शकता इथे यासाठी हे पीठ मळण्यासाठी किती कमी पाणी लागते. मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं होतं, त्यातून सुद्धा इतके पाणी शिल्लक आहे, म्हणजे फक्त अर्धा ग्लास पाण्यात आपण हे मळून घेतलेले आहे. आता ते पीठ रेस्ट होते तोपर्यंत आपण आपला पाक बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, तसेच त्याच वाटीने आपण एक वाटी पाणीसुद्धा घेणार आहोत. आता याला गॅसवर ठेवून आपल्याला याला एकसारखे ढवळत राहायचे आहे.
साखर मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे केसर घालणार आहोत, जेणेकरून त्याला अतिशय चांगला असा कलर येईल व थोडीशी वेलची पूड. आता आपण ते त्या पाकामध्ये घालून घेऊ. त्याचप्रकारे हे केसरसुद्धा त्यात टाकून घेऊ व त्याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊ. गुलाबजामचा पाक आपल्याला अतिशय घट्ट करायचा नसतो किंवा एक तारी दोन तारी असा करायचा नसतो. त्यात हलकासा चिकटपणा आला की आपण गॅस बंद करू. तुम्ही इथे बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू व याला थंड व्हायला ठेवू. आता 15 मिनिट झालेले आहे. त्याचप्रकारे आपलं गुलाबजामचं पीठसुद्धा व्यवस्थित प्रकारे भिजले गेलेले आहे. तर आता आपण याला व्यवस्थित प्रकारे मळून घेऊ व मळल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर हे गोळे बनवताना एक काळजी घ्यायची आहे, विदाऊट क्रॅकिंग आपल्याला हे गोळे बनवायचे आहे, जेणेकरून ते पाकात टाकल्यानंतर चिरणार नाहीत. तर 200 ग्रॅम पिठाचे इथे साधारणतः 25 ते 26 गुलाबजामुन बनवून तयार होतात. आता आपण गॅसवर इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला इथे एक एक गुलाबजामुन सोडून हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर हे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून ते जळणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला याला सर्व बाजूंनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे तळताना आपल्याला याला एकसारखे हलवत राहायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या गुलाबजामला सर्व बाजूंनी गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ व त्याच प्रकारे बाकी गुलाबजामसुद्धा याच तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला एक एक गुलाबजामुन सोडून सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, आपले सर्व गुलाबजामुन तळून तयार आहे. आता आपण याला थंड झाल्यानंतर पाकात टाकून घेऊ. तर इथे आपला पाक देखील तयार झालेला आहे. केसरने त्याला अतिशय सुंदर रंग आलेला आहे. आता आपण एक एक गुलाबजाम यात सोडून घेऊ. सर्व गुलाबजाम आपल्याला यात टाकून घ्यायचे आहे. गुलाबजाम टाकून झाल्यानंतर आपल्याला ते 5 ते 6 तास त्यामध्ये तसेच ठेवायचे आहे, जेणेकरून गुलाबजामच्या मध्येपर्यंत पाक जाईल. 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता, आपले गुलाबजाम अगदी व्यवस्थित प्रकारे बनवून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक गुलाबजाम कट करून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता, आपला गुलाबजाम अगदी व्यवस्थित प्रकारे बनवून तयार आहे. तसेच पाक अगदी त्याच्यामध्येपर्यंत सुद्धा गेलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे गुलाबजाम एकदा नक्की ट्राय करून बघा. हे गुलाबजाम अतिशय सुंदर बनवून तयार होतात. तसेच हॉटेलच्या गुलाबजामपेक्षा हे घरचे गुलाबजाम नक्कीच सुंदर लागतात. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा व ते कसे झाले आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुढे एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत आपण भेटू, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.